लाईट गेलेली आहे.
काय त्या दिवशी लय मार मार केली ना. ठीक आहे, ठीक आहे.
केक खाऊ घालता का तुम्ही?
ए, तुम्ही एक वेळेस सगळेजण या रे एक वेळा तिच्याजवळ, सगळे छोटे छोटे, प्लीज चला, सगळे छोटे या.
केक खायला भेटेल नाही?
या ना, जा ग दीदी, जा जा, सगळे जा ग, जा जा.
जा सगळे.
जा ना, जा ना.
सगळे उभे राहते.
हा हा, जा. या.
आता कोण राहिली इकडे बारीक?
हा. आणि श्रुती, केक ते चाकू हातात धरा, नुसतं केकला लाव ग.
बोला ना, बोला ना.
आणि तुम्ही सगळेजण हातात धरा ग एकदा.
फुलात भरलाय.
धरा धरा.
बघा रे इकडे, इकडे बघा.
हा. इकडं बघा, धर धर हात तिथं. आणि एक तुकडा काढा त्यातला आणि खाऊ घाल तिला कोणतरी. हा, सगळ्यांना. श्रुती, तू बी त्यांना खाऊ घाल.
आराध्या.
ये चल.
जा त्यांच्या ते खाऊ घाल केक श्रुतीला.
ते व्हायला ना, ते व्हायला ना.
ब्राईटनेस
ते आता तिकडं.
हम्म.
तिच्या गालाला लावा ना थोडस. हा, थोडं थोडं.
बस बस रम्या, गप.
लय नाही लावायचं, थोडस.
काय
हा.
नको ना स्वराज.
बस रे बस.
लय नाही लावायचं.
तू सांगून दिलं.
झालं का? तुम्ही केक खाऊ घातला का? घाला तुम्ही सगळे नंबर नंबर या, तुम्ही सगळे सोबत या बरं, चौघ जण या. चला तुम्ही जा मॅडम.
जा इकडं, जा इकडं.
चला.
मोबाईल.
तुम्ही बी जा, चला.
ते खाऊ.
थांब श्रुती, बस 2 मिनिटं. जा तुम्ही सर. हा बाळू, जा ना तू.
हा, तू राहिला नाही का?
तुम्ही दोघं जा ना.
गेलतो ना आम्ही.
दिलं.
दे मग मोबाईल मध्ये आले एकदा.
चॉकलेट खाऊन घ्यायची पूर्ण.
भेटत नाही तुम्हाला तिकडे काय काय नाही
जा.
दे
नाही हे बर्थडे दुसऱ्या
तेच तेच दे.
इथं मी आहे.
हम्म.
असं लावून धर.
हम्म.
असं लावून धर.
इकडे बघा.
हम्म. आजी, तुम्ही एकटे एकटे या ना, या.
आजीला काय, आजी म्हणते लय परेशान केलं.
काय नाही केलं, काय उठायचं आणि बसायचं तर नुसतं. हा.
हा, मग काय तर.
हा, काय नाही बेजार होत, एवढं तर काम करते त्या, काय बेजार होत? होय.
सगळ्यात आधी फोन घेतला.
या चला.
व्हिडिओ चालू काय?
हम्म.
5 मिनिटं.
ते बाय.
हम्म. आ का या, आओ या की.
करे इकडे ना. तुम्हाला दोघांनी एकमेकाला कोणी केल्याशिवाय जमत नाही ना. ए स्वराज, इकडे. खरंच नाही ना, कोणी केल्याशिवाय जमत नाही दोघांना.
तिने आधी मग बाय बाय.
ते असंच आहे. काय करायचं? काय केलं तिनं मला?
तायडू, आजीला खाऊ घाल, सगळ्यांना खाऊ घालायचं रे केक तो.
दिसलं असेल तिला रे.
तिला कंटाळा आलाय.
आजीला रविवारी.
चला आता कट करू केक.
झालं, कट केलं ना.
मजे द्यायला.
गोळा खायचा.
छान.
बड्डे झाल्यानंतर इथं जेवण वगैरे केले. तिचे फ्रेंड आले होते आणि आमचे फॅमिली फ्रेंड होते, तर आधी मुलांना जेवायला दिलं, नंतर आमचे जेवण झाले आणि थोडाफार जेवढा शूटिंग करता येईल तेवढा मी केलेला होता, कारण घरी पाहुणे आले ते म्हणून मला शूटिंग जास्त करता आली नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर.
तिखटवालाच आहे.